कसा जगू, कसा राहू? काय रविवार कार्यक्रम चाललाय. अरे नवं तंत्रज्ञान हे आणलं कुणी? राजीव गांधींना आणलं. त्यावेळी हे म्हणायचे टीव्ही आम्ही आणला, टेलिफोन आम्ही आणला, ईव्हीएम मशीन आम्ही आणलं, आणि आता हे कसं आलं? ते ईव्हीएम मशीन कसं आलं? गोपीचंद पडळकर निवडून आलं. आता हे असं चाललंय काय? तुम्हाला ह्यांना बॅलेट पेपर का पाहिजे माहित आहे का? बॅलेट पेपरवर मतदान झालं, पोलिंग बूथवर टप्पवी हीच मारती. तुम्ही म्हणणार कसं काय, माझ्याकडे चितार येत आहे. राजेश खन्ना मतदान करतोया आणि त्याला सपोर्ट कोण करतंय? राजीव गांधी आणि सोनिया गांधी. आता या मशीनला सपोर्ट करायला येत नाही, बरोबर आहे? खटक्यावर बॉ जागावर पलटी. आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं की काय होतं? दोन चार मतांना हरायला लागलं की मग दोन चार बॅलेट पेपर तोंडात घालायला येते ती, गिळायला येते ती. आता एवढं मोठं मशीन गिळायचं कसं? बरोबर आहे? काय पेपर फाडायला येते ती, काय खिशात घातलं आणि आपल्या एखाद्यानं ऑब्जेक्शन घेतलं, ह्यानं खिशात घातलं खिशात घातलं तर गडी पळून जातो या. म्हणून यांना बॅलेट पेपरवर पाहिजे आहे, दुसरं कारण काही नाही. आणि पवार साहेबांना झोप लागना, साठ सत्तर वर्ष सत्ता भोगली, माणूस शांततेनं झोपला पाहिजे हो का नाही? इथं आता आमचा काका बसले, दाढी पिकली आहे, तुम पिकले का? तुम्ही काय म्हणता? प्रपंच लेकरांचा. आता मी निवांत, पण हे गडी म्हणताय का? हे लेकरा बाळाचा प्रपंच म्हणायला तयार नाही. ह्यांना सवय लागली आहे सत्ता, माग पुढं पोलीस गाड्या, ह्यांना सवय लागली आहे. अधिकाऱ्यांना तंबी द्यायचे सवय लागली. आणि पहिल्यांदा देवाभाऊ नावाचा बाप या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. नाहीतर तुमच्या लक्षात आलं का, हे कुणाला बोलू देत नाही. कोण ह्यांच्या विरोधात बोलला, रामभाऊ तुम्ही आता आलाय मैदानात, आम्ही चाळीस वर्ष झालं ह्यांच्या समोरच आहे.